नमस्कार, मी रेवा इंगळे आणि आपण पाहत आहात जनसबूत न्यूज. अनगर येथे लोकनेते पॅलेसवर छापा, 38 जुगाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल, 1 कोटी 3 लाखांचा मुद्देमाल जप्त, 6 चारचाकी, 40 मोबाईलसह 2.25 लाख रुपयांची रोख रक्कम सापडली. अनगर येथील लोकनेते पॅलेस या दुमजली जुगार अड्ड्यावर मंगळवारी रात्री पोलिसांच्या विशेष पथकाने छापामारी केली असता यावेळी 2,26,000 रुपयांची रोकड आणि 6 चारचाकी वाहने, 40 मोबाईल अशी 1,03,06,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त झालाय. अनगर ते माढा या रोडवर अनगरपासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या लोकनेते पॅलेस या दोन मजली इमारतीत जुगार चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार शुभम कुमार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने मंगळवारी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास लोकनेते पॅलेस या ठिकाणी छापा मारला. त्यावेळी इमारतीच्या पहिल्या मजल्यावर रियाज बसू मुजावर मोहोळ, विनायक निळकंठ ताकभाते सोलापूर, फारुख शेख याकूब राहणे ओमनगर सुरत, नितीन गुंडा अनगर, ओंकार विजय चव्हाण चिंचनाका चिपळूण, राजू लक्ष्मण भांगे मार्डी तालुका उत्तर सोलापूर, महादेव बंडोबा पवार सोलापूर, मनोज नेताजी सलगर सोलापूर, स्वप्नील कोटा सोलापूर, रोनक नवनीत मर्दा सोलापूर, हर्षल राजेंद्र सारडा सोलापूर, कृष्ण अर्जुन काळे सोलापूर, अनिल किसन चव्हाण सांगोला, धनप्पा भद्रे सोलापूर, अब्रार करीम फकीर चिपळूण, लखन जगदीश कोडे मोहोळ, सोमनाथ दादासाहेब मोरे मोहोळ, महादेव मुरलीधर दगडे करोडे, राम बलभीम कदम अनगर, कृष्ण कल्याण राऊत, विलास धर्मराज कडेकर वडवणी, सुशील कैलास लंगाटे माढा हे आरोपी तिरोट नावाचा जुगार खेळताना सापडले. तर दीपक चंद्रकांत गायकवाड मोहोळ, राजू हसन शेख पोखरापूर तालुका मोहोळ, अय्याज इब्राहिम सय्यद मोहोळ, दिनेश सुखदेव चवरे पेनूर, बालाजी केरबा भोसले कोंडे, ओमकार नेहरू बरे मोहोळ, अप्पा सिद्धराम पाटील घोडेश्वर मोहोळ, एकनाथ भगवान चांगिरे परळी, विशाल रघुनाथ क्षीरसागर मोहोळ, संभाजी सोपान कवितकर अनगर, फिरोज बाबू शेख मोहोळ, सीताराम रामचंद्र कुंभार मोहोळ, सज्जन लक्ष्मण शेळके कोन्हेरी मोहोळ, गोविंद महादेव पाटील कोंडी, प्रशांत प्रकाश पाटील वैराग सोमनाथ, भीमराव जोकारे कांदलगाव दक्षिण सोलापूर हे 38 लोक तिरोट खेळताना लोकनेते पॅलेसमध्ये दुसऱ्या मजल्यावर आढळून आले. यावेळी महिंद्रा थार, महिंद्रा XUV, Swift Dzire, Volkswagen अशा 6 चारचाकी गाड्या आणि 14,11,000 रुपये किमतीचे 40 मोबाईल फोन असा एकूण 1,03,06,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे.